मिर्जेत वरळीकरांचा पाण्यासाठी हंडा मोर्चा ठाकरे गट आक्रमक वरळी परिसरातील नागरिकांनी गेल्या अनेक महिन्यांपासून अपुरे आणि दूषित पाण्याचा सा सामना करत अखेर रस्त्यावर उतरावे लागले शिवसेना ठाकरे गट तर्फे अंडा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं मात्र मोर्चाच्या आधीच पोलिसांनी कार्यकर्त्यांना नोटीसा पाठवत मोर्चा थांबवण्याचा प्रयत्न केला यावेळी कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन छेडलं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं अखेर काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं मात्र आमदार महिला उपनेत्या आणि स्थानिक नगरसेवकांच्या शिष्टमंडळाने जी दक्षिण विप्रभागाच्या सहाय्यक आयुक्त मृदुल अंडे यांची भेट घेत निवेदन दिलं आणि या बैठकीत पाण्यासह इतर कामाचे मुद्दे उपस्थित केले वरळी परिसरातील नागरिकांना मिळणाऱ्या अपुऱ्या आणि दूषित पाण्याच्या समस्येवरून आज शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाली मागील अनेक महिन्यांपासून तक्रार करूनही पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याने हंडा मोर्चा काढण्याचा इशारा दिला मात्र मोर्चाच्या आधीच पोलिसांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना नोटिसा बजावत जमावबंदीचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा दिला मुंबई पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार पंधरा ते एकोणतीस एप्रिल दरम्यान संपूर्ण शहरात जमावबंदी लागू असून कायदा सुव्यवस्थेला बाधा पोहोचल्यास जबाबदारी आयोजकांची असेल असा स्पष्ट इशारा नोटीसमध्ये देण्यात आला तरी देखील ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या मोर्चात सहभागी झाले प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत मोठा गोंधळ घालत ठे या आंदोलनात भाग घेतला आणि यावेळी माजी महापौर किशोरी पेडणेकर सचिन आहेर आमदार सुनील शिंदे स्थानिक पदाधिकारी आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते विधानसभेच्या वतीने मी असेल आदरणीय सुनील शिंदेजी असतील असतील महेश सावंत असतील ब्लॉक प्रमुख अशी चेंबुलकर जी आहेत मंगिताई वरळीकर आहेत स्नेहल आंबेकरजी आहेत यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हंडा मोर्चा काढण्याचा प्रयत्न करत होतो परंतु आपण सर्वांनीच बघितलं असेल की ज्या हुकुमशाहीने संपूर्ण मुंबई शहरामध्येच हा मोर्चा आणि आंदोलन होऊ द्यायचं नाही ही भूमिका सरकारने घेतली आणि सरकारच्या आदेशाचं पालन करत असताना पोलिसांनी अडवण्याचं काम आम्हाला केलं असा असला तरी देखील आम्ही हा मोर्चा पुढे नेणारच ही भूमिका घेऊन हा सिस्टम मंडळाच्या माध्यमातून आम्ही आता जी संस्था संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही त्यांना आम्ही निवेदन देण्याचं काम केलेलं आहे परंतु कुठच्याही प्रकारे समाधान आमचं झालेलं नाही आणि आम्ही त्यांना सांगतानाही सांगितलं की बाबा हा विषय आम्हालाही माहिती आहे की मुंबई शहराशी संबंधित आहेत कारण मुंबई शहराला पाणी देणारी जी दोन तीन धरणं आहेत त्याची जी, जी पातळी ही जी कमी होत चाललेली आहे ती पातळी वाढवण्यासाठी साडेसहा हजार कोटी रुपये खर्च केले असते तर आम्ही कदाचित प्रशासन आणि शासनाचा स्वागत केलं असतं साडेसहा हजार कोटी रुपये कॉन्क्रिटीकरणच्या नावाखाली आपल्या जवळच्या लोकांना मलिदा देण्यासाठी वापरलेले आहेत दुर्दैवी गोष्ट आहे डिसेलेशनचा पाणीच्या बाबतीतला समुद्राचं पाणी हा चांगल्या रीतीने प्युरिफाय करून करायचं असं गव्हर्मेंट ऑफ बरोबर महानगरपालिकेने केलेला करार आहे त्याची गेल्या दोन तीन वर्ष चर्चा झाली नाही त्यासाठी एकही रुपयाची निधीची तरतूद नाही आणि मुंबईकरांवरती हा पाणीचा संकट येणार आहे हे लक्षात असताना पण देखील कुठच्याही प्रकारे शासनाने आणि प्रशासनाने काळजी घेतलेली नाही त्याचा जाब विचारण्यासाठी संपूर्ण मुंबई शहरामध्ये आदरणीय पक्षने त्यांना उद्योगी आणि आदरणीय युवा ने नेतृत्व आदित्यजींच्या सूचनेनुसार संपूर्ण मुंबई शहरामध्ये आम्ही हा निवेदनाच्या माध्यमातून खांडा मोर्चा घेऊन जाण्याचं काम आम्ही करतो आहे जी साऊथला पण आम्ही आज आलो होतो काही समाधानकारक उत्तर देता आलं नाही कारण जी साऊथमध्ये जेवढ्या बांधकामाचं वाढलेली आहेत एवढ्या मोठमोठ्या हॉटेल्स आहेत मॉल्स आहेत त्याच्यामध्ये जो लागणारा जो पाणी आहे आणि ते त्यांना मिळालंच पाहिजे त्याच्यामध्ये धुमच नाही पण नवीन बांधकामाला पाणी मिळतो आणि जुन्या चाळीला पा पाणी मिळत नाही म्हणून आमचं पाणी हिसकवून घेतलं जातो अशी भावना सर्व लोकांमध्ये झालेली आहे म्हणून आम्ही मागणी केली की के साऊथमध्ये नवीन बांधकामाला आमच्या मुंबईचा पाणी स्थिर होत नाही पावसाळ्यात होत नाही तोपर्यंत अशा लाईन नवीन देऊ नये त्यांना टँकर वापरू शकतात ते आणि त्या ज्यामुळे सर्वसामान्य लोकांना विशेषतः स्लममध्ये चाळीमध्ये राहणाऱ्या लोकांचा पाण्याचा प्रश्न हा होते जे पाण्याची अनेक अडचणी होती तेही देखील नगरसेवर किंवा माजी महापौर आईंनी आणि सर्वांनी मांडण्याचं ता काम कंटेमेशनसाठी एक लवकर फ्लाईंग स्क्वॅड तयार करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे कंटेमेशनच्या बाबतीत आणि इतर आ, ताई ताई महत्वाचं म्हणजे बिरो रिपोर्ट एसपीएन मराठी मुंबई